नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त टेस्टी अशी गावरान पद्धतीची चिकन बिर्याणी पुलाव रेसिपी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे, ते स्वच्छ साफ करून 2 ते 3 वेळा धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता 2 चमचे लाल तिखट टाकायचं आहे, 1 चमचा धनेजिरे पूड, 2 चमचे आलं लसूण पेस्ट टाकायची आहे, 1 छोटा चमचा हळद, 2 चमचे चिकनच्या चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि 1 छोटी वाटी दही टाकायचं आहे. आणि हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून चिकनला लावून घ्यायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटं मॅरिनेट करायला चिकन ठेवायचं आहे. म्हणजे चिकनला व्यवस्थित मसाले लागले जातील. तुमच्याजवळ जर जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ ठेवलात तरी काही नाही. आता हे सर्व चिकन व्यवस्थित मिक्स करून घेऊ मसाल्यामध्ये लावून. चिकन बिर्याणी किंवा चिकन पुलाव बनवण्यासाठी इकडे मी 3 ग्लास बासमती तांदूळ घेतलेले आहेत. आता ते 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यावरती त्याच्यामध्ये पाणी टाकून 15 ते 20 मिनिटं तांदूळ भिजत ठेवायचे पाण्यामध्ये, म्हणजे ते व्यवस्थित फुलले जातील. चिकनला मसाले लावून ठेवल्यावरती साधारण 10 मिनिटं झाल्यावर त्याच्यामध्ये मी आता 2 बटाटे टाकले आहेत साले काढून चिरून, आणि एक साधारण मोठा आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे तो टाकलाय. थोडासा पुदिना टाकायचा आहे, कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी, आणि 5 ते 6 मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ती अशी बारीक करून ती टाकायची आहेत. आणि हे सर्व मिक्स करून पुन्हा चिकनला व्यवस्थित घ्यायचं आहे. आणि हे चिकन 5 ते 10 मिनिटं मॅरिनेट करायला किंवा मुरत ठेवायचं आहे. बिर्याणी पुलाव बनवण्यासाठी मी 3 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत पातळ, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, त्याची मी पेस्ट बनवून घेणार आहे. आणि 3 ते 4 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. वरून टाकण्यासाठी कोथिंबीर आणि पुदिना घेतला आहे आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. इकडे आपण बिर्याणी पुलाव बनवण्यासाठी मी एक टोप घेतला आहे, तो मीडियम फ्लेमवरती गरम करत ठेवलेला फुल गॅसवरती. आता त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे घी टाकून घेत आहे.
आणि 2 चमचे तेल टाकलंय. आता हे गरम व्हायला देऊयात. कांदा व्यवस्थित असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये व्यवस्थित भाजला गेला की त्यामध्ये 2 तेजपत्त्याची पानं आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकल्यात, त्या पण परतून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. यामध्ये आता आपण जे चिकन मुरत ठेवलेलं ते टाकायचं आहे. 2 टोमॅटोची पेस्ट बनवून घेतली आहे ती पण टाकूया. चिकन शिजवताना पाण्याचा वापर करायचा नाहीये. हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि मीडियम गॅसवरती हे झाकण ठेवून चिकन 7 ते 8 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण चिकन शिजवून घ्यायचं नाही आहे, 80% शिजवायचं आहे. हे बघा, वाफेवर शिजवताना चिकनला किती पाणी सुटलेलं आहे बघा. आणि 3 ते 4 मिनिटं झाले की झाकण काढून परतून घ्यायचं आहे चिकन. यामध्ये आता चिकन बिर्याणी मसाला टाकणार आहे. मी सुहाना चिकन बिर्याणी मसाला घेतला आहे 2 पाकिटं. तुम्हाला जो आवडतो बिर्याणी मसाला तो तुम्ही वापरू शकता. बिर्याणी मसाला टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि अजून 5 ते 6 मिनिटं चिकन शिजवून घ्यायचं आहे. किती मस्त असा कलर आलाय बघा चिकनला. हे बघा, चिकन शिजवून 7 ते 8 मिनिटं झालेले आहेत. आता यामध्ये आपण जो तांदूळ भिजत ठेवलेला बासमती तांदूळ, त्यातलं पाणी गाळून टाकायचं आहे आणि यामध्ये चिकनमध्ये तांदूळ ते मिक्स करून घ्यायचे आहेत. मस्त असा तांदूळ आपला फुललाय बघा. थोडासा पुदिना आणि कोथिंबीर ठेवलेली कापून ती टाकूयात वरून. हलक्या हाताने तांदूळ चिकनमध्ये मिक्स करून घेतल्यावरती यामध्ये आता गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाहीये. ज्या मापाने तुम्ही तांदूळ घ्याल त्याच मापाने दुप्पट पाणी घ्यायचं आहे. मी 3 ग्लास तांदूळ घेतलेले, त्याच ग्लासाच्या मापाने मी 6 ग्लास गरम पाणी करून घेतलेलं आहे. ते आता टाकून घेऊया त्या भातामध्ये.
झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे आता. हे बघा, 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया. पाणी पण थोडं आटलेलं आहे बघा आणि हळूवारपणे चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळ पण बघा असा मस्त असा भात मोकळा झाला आहे. अक्का पण आहे बघा, तुटला नाही आहे. आता गॅस थोडा मीडियम टू स्लो करायचा आहे आणि झाकण ठेवून पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. अजून 7 ते 8 मिनिटं लागतील. म्हणजे पूर्ण बिर्याणी बनायला बिर्याणी पुलाव 20 ते 25 मिनिटं लागतात. हा बघा, मस्त सुटसुटीत असा गावरान पद्धतीचा बिर्याणी पुलाव बनवून तयार आहे. आता गॅस बंद करूया आणि वरून टाकूया कोथिंबीर थोडीशी कापून घेतलेली. सगळ्यांनाच आवडेल असा मस्त 20 ते 25 मिनिटात होणारा बिर्याणी पुलाव रेसिपी बनवून तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की बनवून बघा, फार टेस्टी होते. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.